नमस्कार. ईश्वरी अर्णवजवळ बोलतच नसते. ईश्वरीने अर्णवजवळ गप्प राहायचं ठरवलेलं असतं. त्यावेळेला लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लावण्या अर्णवला बोलते, ए आर, अरे काय चाललंय तुझं? तुझी ती पी ए तुझ्यासोबत बोलतसुद्धा नाही आणि तू मात्र तिला काहीच बोलत नाहीस. अरे तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही, तू असं का वागतोयस? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट लावण्या, ती माझी पी ए आहे ना, तिच्याशी कसं वागायचं आणि कसं नाही हे मी बघेन, तुला बोलायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी तू माझ्या वाटेला जाऊ नकोस आणि तू आमच्यामध्ये पडू नकोस. तेव्हा मात्र लावण्या बोलते, it's okay, मी नाही पडणार तुमच्यामध्ये, पण हे जे काही चाललंय ना ते ऑफिसमध्ये बरं दिसत नाही. अरे तू बॉस आहेस ना, तर बॉससारखं वाग ना. तेव्हा लगेच ए आर मोठ्याने ओरडतो, तू शिकवणार मला मी कसं वागायचं आणि कसं नाही ते? कोण आहेस कोण तू? तुझी लायकी काय आहे ग? आत्ताच्या आत्ता माझ्या डोळ्यासमोरून चालती हो, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, चल चल चालती पड. तेव्हा मात्र चांगलाच धक्का लावण्याला बसलेला असतो आणि लावण्या तिथून निघून गेलेली असते. तेवढ्यात तिथे ईश्वरी आलेली असते आणि त्यावेळेला अर्णव तिला काहीतरी विचारत असतो. तो तिला म्हणत असतो, मला चार ओळी पाहिजेत, नीट सांगायच्या आपल्या चांगल्या चांगल्या कामासाठी. त्यावेळेला मात्र लगेच ईश्वरी बोलायला जाणार, तेवढ्यात मात्र ईश्वरी स्वतःचं तोंड दाबते आणि म्हणते, नाही नाही, या माणसाशी बोलायचंच नाही. आणि ती वही पेन आणि ती त्याच्यावरती चार ओळी अर्णवला छान अशा लिहून देते. तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीच्या त्या ओळी वाचून खूपच खुश होतो आणि तो बोलतो, खरोखर सांगू का मिस इंदोर, मला खरंच तुझी कमाल वाटते. अगं एवढं छान ओळी लिहिल्यास ना, खरंच सांगतो, खरं सांगायचं तर मला तुझा अभिमानच वाटतो, पण तू असं का वागतेस माझ्याशी? प्लीज असं नको ना वागूस, प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र ईश्वरी काहीच बोलत नाही. त्यावेळेला लगेच अंजली तिथे येते आणि अंजली बोलते, ईश्वरी अगं नको गं माझ्या भावाला एवढा त्रास देऊस. ईश्वरी अगं प्लीज समजून घे ना, माझा भाऊ कधीच कोणालाच त्रास देत नाही, प्लीज ईश्वरी प्लीज. तेव्हा मात्र ईश्वरी अंजलीला बोलते, अंजली ताई तुम्ही पण ना, तुमच्यामुळे मला माझं तोंड उघडावं लागलं. अंजली ताई तुम्ही असं का वागताय, प्लीज समजून घ्या ना, मला या माणसाशी नाही बोलायचं. हा माणूस माझ्याशी कसंही वागतो, काहीही करतो, पण त्याला नीट बोलता येत नाही. तेव्हा लगेच अर्णव ईश्वरीला बोलतो, आता उठा बशा काढतो हवं तर, पण माझ्याशी बोल, माझं चुकलं, मला माफ कर. आणि खरोखर एवढा मोठा बॉस आज ईश्वरीसमोर उठाबशा काढत असतो.
तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, सर काय करताय तुम्ही? अहो कुणी बघितलं तर लोक काय म्हणतील? सर तुम्ही थांबवा हे सर्व, मी केलं तुम्हाला माफ. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, आता कशी बोललीस? तेव्हा मात्र अंजली अर्णवला बोलते, वा अर्णव वा, आजपर्यंत कुणासमोरही न झुकणारा अर्णव आज ईश्वरी समोर उठाबशा काढतोय, खरंच कमाल आहे. तेव्हा मात्र ईश्वरी अंजलीला बोलते, अंजली ताई प्लीज उगाचच त्यांना चिडवू नका, चिडका बिब्बा आहे तो, लगेच चिडतो बाबा. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी असं बोलतात, अर्णव बोलतो, बघितलंस ताई, हिच्याशी जर का गोड गोड बोलायला गेलो तर ही असं वागते. आणि तेवढ्यात मात्र तिथे लावण्य येते आणि लावण्या ईश्वरीला म्हणते, लाज नाही वाटत अगं, स्वतःच्या बॉसकडून तू उठाबशा काढून घेतेस, अगं असं करताना काहीच कसं वाटत नाही तुला? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही, असं का वागतेस तू? तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, एक मी एक एक मिनिट लावण्य मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. लावण्य मॅडम तुम्हाला का समजत नाही? तुम्ही प्लीज जर का समजून घेतलात तर बरं होईल. तेव्हा लगेच लावण्या बोलते, मला तर तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय. आणि ए आर तुझं काय चाललंय? अरे कोण आहे ही मिडल क्लास, कोण समजते कोण ही स्वतःला? मला तर हिची लायकीच दाखवायची आहे. अरे काय चाललंय ए आर तुझं, तू हिच्यासमोर का झुकतोस? मला तर हिच्याकडून अपेक्षाच नाही, पण ए आर तू असं का वागतोस? ए आर प्लीज तू असं वागू नकोस ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक एक मिनिट, तू का असं वागतेस? आणि मुळात तुला कुणी असं वागायला सांगितलंय? तू प्लीज जरा शांत बस ना, तू का आमच्यामध्ये पडतेस? मी तुला मघाशीच सांगितलं लावण्या, तू उगाचच आमच्यामध्ये पडू नकोस, तू जा बघू इथना. तेव्हा मात्र लावण्याला खूपच राग येतो आणि लावण्या बोलते, ए आर तू या मुलीसाठी माझा अपमान करतोयस. अरे ए आर जरा समजून घे, अरे ही मुलगी काय लायकीची आहे ती. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग येतो आणि अर्णव मोठ्याने बोलतो, लावण्या तोंडाला आवर घाल, तू काय वागतेस तुझं तुला तरी कळतंय का? अगं जरा विचार करून वाग, मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. अगं तुला असं वागून काय मिळतं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर मला कळून चुकलंय, एक नंबरची खोटारडी आणि पाताल यंत्री आहेस तू. आताच्या आता इथून निघून जा, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र ए आरला खूपच राग आलेला असतो, ए आर खूपच चिडलेला असतो आणि ए आर मोठ्याने बोलतो, नीट सांगितलं ना, तेव्हा मात्र काहीच ए आर बोलत नाही. तेवढ्यात मात्र लावण्या बोलते, बघितलंस, आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सर्व झालं. खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण आता मात्र तू इथून निघायचंस, नाहीतर तुझी अवस्था काय करेन ना ते मलाच माहिती नाही. आता काहीही झालं तरीसुद्धा मला तू माझ्या डोळ्यासमोर नको आहेस. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या डोळ्यासमोर तू उभं नाही राहायचंस, निघ इथना. तेव्हा लगेच ए आर मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मलाच कळत नाही काय करावं ते. प्लीज माझा एकदा तरी विचार करा, प्लीज असं वागू नका ना. तेव्हा मात्र ए आरला खूपच राग आलेला असतो आणि ए आर त्याच रागासरशी लावण्याच्या सटासट कानाखाली मारतो आणि लावण्याला बोलतो, लावण्या तुझ्याशी तर बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलीशी मला कोणता संबंध ठेवायचाच नाही. आता एक गोष्ट मला कळून चुकले ती म्हणजे आत्ताच्या आत्ता तू इथून चालतं पडायचंच, नाहीतर माझा हात तुझ्यावरती उठेल आणि उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ए आरला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी ए आर लावण्याचा हात धरत तिला फरफटत रूम बाहेर ढकलतो आणि तिला बोलतो, माझ्या केबिनमध्ये मला विचारल्याशिवाय यायचं नाही आणि तू मला सांगायचं नाहीस मी काय करायचं आणि काय नाही ते, ते माझं मी ठरवेन. तेव्हा मात्र लावण्या चांगली चकित पडलेली असते. लावण्याला काय वागावं तेच कळत नसतं. लावण्या हादरलेली असते. तेव्हा मात्र ए आर खूपच चिडलेला असतो आणि शेवटी ए आर लावण्याला जोरात धक्का देतो आणि लावण्याला म्हणतो, चल निघ इथून, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा लावण्या खूपच चिडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लावण्यासोबत ए आर जे काही वागला ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.